गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आगामी विधानसभा निवडणुकीसाठी मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी आपले उमेदवार मैदानात उतरवण्याचा निर्णय घेतल्यानंतर पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून मनसे नेते दिलीप धोत्रे यांची उमेदवारी सर्वप्रथम जाहीर केली आहे. मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या निर्णयामुळे राज ठाकरे आणि मनसेच्या विचारधारेवर प्रेम करणाऱ्या पंढरपूर मंगळवेढा तालुक्यातील समर्थकांमध्ये मोठ्या उत्साहाचं वातावरण निर्माण झाल्याचं दिसून येत आहे. विविध व्यवसाय, उद्योग अथवा नोकरीच्या निमित्तानं पंढरपूर शहर तालुक्यातील हजारो नागरिक पुण्यात वास्तव्यास आहेत. यातील बहुतांश पंढरपूरकरांचा मनसे नेते दिलीप धोत्रे यांच्याशी चांगला संपर्क असल्याचं दिसून आलं आहे. यातूनच दिलीप धोत्रे यांना पंढरपूर विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी जाहीर झाल्याचं समजताच पुण्यात वास्तव्यास असलेल्या मित्रमंडळींनी पुण्यात जे डब्ल्यू मॅरियट हॉटेलमध्ये पंढरपूरकरांचा स्नेह मेळावा आयोजित केला होता. यावेळी दिलीप धोत्रे यांच्या सत्काराच्या निमित्तानं उपस्थित असलेल्या पंढरपूरकरांनी मनसे प्रमुख राज ठाकरे यांची एकदा तरी भेट घडावी अशी इच्छाही प्रकट केली आहे. शुक्रवारी राज ठाकरे हे बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. त्यावेळी मनसे नेते दिलीप धोत्रे हेही त्यांच्या समवेत होते. राज ठाकरे यांची भेट घेतल्यानंतर दिलीप धोत्रेंनी पुणे येथे पंढरपूरकरांनी आयोजित केलेल्या स्नेहदर्शक सत्कार सोहळ्याची माहिती देत पुण्याला जाण्याची परवानगी मागितली. महाविद्यालयीन काळातील सर्व मित्र आणि मैत्रिणी यांनी सत्कार सोहळा ठेवल्याचं सांगताच राज ठाकरे यांनीही दिलीप धोत्रेंना तातडीनं पुण्यात जाण्यासाठी मोकळीक दिली. पुण्यातील सत्कार सोहळ्याच्या ठिकाणी सायंकाळी ते पोहोचले. रात्री सत्कार सोहळा व प्रीतिभोजन पार पडत असताना बीड दौऱ्यावरून परतत असताना हॉटेल जे डब्ल्यू मॅरियट येथे अकस्मात भेट देण्याचा निर्णय घेत ते दाखल झाले. मनसे प्रमुख राज ठाकरे यांची एकदा तरी भेट घडवून आणा असा आग्रह स्नेह मेळाव्यास उपस्थितांकडून करून काही वेळ झालेला असतानाच प्रत्यक्ष राज ठाकरे हेच या ठिकाणी भेटीसाठी आल्यानं सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला. राज ठाकरे यांनी स्नेह मेळाव्यास उपस्थित असलेल्यांची विचारपूस करीत फोटोही काढले. एकूणच राज ठाकरे यांनी पुण्यातील पंढरपूरकरांना सुखद धक्का दिल्याचं दिसून आलं. तर आगामी विधानसभा निवडणुकीत मनसे नेते दिलीप धोत्रे यांच्या पाठीशी राहू असा निर्धार देखील व्यक्त करण्यात आलाय.